भारतीय जैन संघटना अहिल्यानगर, श्री चांदमल मुनोत नेवासकर पब्लिक ट्रस्ट व अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ दिनांक 16-17 जानेवारी 2025 रोजी 23वे मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. नगरमधील जिल्हा रुग्णालयात होणाऱ्या या शिबिरात डॉक्टर राज लाला व त्यांचे सहकारी डॉक्टर्स आवश्यक उपचार व सर्जरी करणार आहेत. या शिबिरामध्ये मुख्यत्वे करून दुभंगलेले ओठ, चेहऱ्यावरील विद्रूप वर्ण व डाग, नाक व कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यातील विकृती अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार, अशी माहिती चांदमल मुनोत ट्रस्टचे ट्रस्टी किशोर मुनोत, भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आदेश चंगेडिया व प्रशांत गांधी यांनी दिली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर NS Chavan, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वैजीनाथ गुरवले यांच्या सहकार्याने सदर शिबिर होणार आहे.
23व्या प्लास्टिक सर्जरी शिबिर डॉक्टर दीक्षित साहेबांच्या यांना स्मरून अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटल, चांदमल मुनोत ट्रस्ट व भारतीय जैन संघटनाचं 23वं मोफत प्लास्टिक शिबिराची सुरुवात येत्या 16 तारखेपासून होत आहे. सुरुवातीपासून 2000 सालापासून चांदमल मुनोत ट्रस्ट, भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या एकत्रित याच्यातनं हा महायज्ञ सुरू झालेला आहे. 1995 सालापासून डॉक्टर दीक्षित साहेबांच्या मागे आम्ही होतो की अहमदनगरला प्लास्टिक सर्जरी शिबिर हा द्यावा, परंतु 2000 साली त्यांनी अचानक आम्हाला बोलवलं आणि प्लास्टिक सर्जरी शिबिर ची कल्पना त्यांनी आमच्या समोर ठेवली आणि आम्ही ती उचलून घेतली. त्यानंतर पहिलं कॅम्प झाल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं की बाबा पुढच्या कॅम्पचं आपलं नियोजन काय आहे, तर ते म्हणाले तुम्ही जर बरोबर असाल तर हा कॅम्प पुढे असाच चालू राहील. आम्ही त्यांना शब्द दिला की हा कॅम्प नाही, हा महायज्ञ आहे. हा यज्ञ आपण सुरू करू, तो महायज्ञात रूपांतर करू आणि जोपर्यंत या ठिकाणी आपण किंवा आपले अनुयायी येत राहतील तोपर्यंत या शिबिराचं आयोजन नगरमध्ये चांदमल मुनोत ट्रस्ट आणि जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत केलं जाईल. त्याप्रमाणे आजही होत आहे. माझे आजोबा कैलासवासी चांदमलजी मुनोत यांचं आयुष्यामध्ये एक ब्रीद वाक्य होतं, मानवता से बढ़कर कोई धर्म नहीं. आणि त्या यांनी आज माझी तिसरी पिढी आणि माझ्या पुढे माझ्या भावाची मुलं, माझे मुलं, चौथी पिढी सुद्धा या प्लास्टिक शिबिराचं आयोजन करतायत नगर आणि पुणे डॉक्टर संचेती हॉस्पिटलमध्ये.
त्याच्यामध्ये सांगण्याचं महत्त्व असं आहे की सुरुवातीपासून दुभंगलेले ओठांच्या शस्त्रक्रिया केल्या जायच्या. कुपोषित बालकं की ज्यांचे ओठ दुभंगलेले आहेत त्यांना त्यांचं पोषण होऊ शकत नव्हतं, दूध पिता येत नव्हतं. परंतु ह्या शस्त्रक्रियेमुळं त्यावेळी कुठलेही डॉक्टर त्या शस्त्रक्रिया करायला घाबरत होते, परंतु त्यावेळीपासून ही जी काही शस्त्रक्रिया सुरू झाल्या त्या आतापर्यंत दुभंगलेल्या ओठाच्या जवळपास 6000 पर्यंत शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. म्हणजे 6000 कुपोषित बालकांचं त्यांनी चांगल्या प्रकारचं आयुष्य या ठिकाणी दिलेलं आहे. त्याबरोबरच इतर जे काही चेहऱ्यावरचे व्रण डाग जे काही होते त्याचे प्लास्टिक सर्जरी झालेले आहेत. तसं पाहायला गेलं तर आम्ही हा प्लास्टिक सर्जरीचा कॅम्प का निवडला, तर हा सर्व शिबिरामध्ये सगळ्यात महागडा कॅम्प आहे. सगळ्यात महागडी शस्त्रक्रिया प्लास्टिक सर्जरीची शिबिरं असतात. त्यामुळं या शिबिराचं आयोजन चांदमल मुनोत ट्रस्ट, भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये चालतो. दर आपल्याकडे पूर्वी 4 ते 5 दिवसाचा कॅम्प होता होता आता आपण 2 दिवस, कारण जे डॉक्टरची टीम येते ते एक महिन्याच्या सुट्टीवरती या ठिकाणी भारतात येतात अमेरिकेवरनं, आणि प्रचंड खर्चिक असलेला हा कॅम्प या ठिकाणी केला जातो. आणि त्या महिन्याभराच्या याच्यामध्ये त्यांना बऱ्याच ठिकाणी या कॅम्पचे आयोजन करावे लागते. त्यामुळे 2 दिवसामध्ये जितक्या शस्त्रक्रिया करता येतील तेवढे. आणि या शस्त्रक्रियेसाठी फक्त अहमदनगरच नाही, अहिल्यानगरच नाही, तर इतर जिल्ह्यातलेही लोक या ठिकाणी येतात आणि त्याचा उपयोग करून घेतात. प्रश्न असा आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पॅरामीटर्स, आर्थिक म्हणा किंवा कुठलेही पॅरामीटर नसतात. जी टीम डॉक्टरांची असते ते पेशंट चेक करतात आणि त्याच्यातनं त्यांना जे योग्य वाटतात करण्यासारखे त्या पेशंटची निवड ते करतात. आम्ही त्याच्यात कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही, कोणालाही मध्ये घ्या असं सांगत नाही. आणि या ठिकाणी भारतीय जैन संघटनेचे इतर कार्यकर्ते सुद्धा तन मन धन, तन मनाने कार्य करतात आणि वेळेकडे न पाहता या कॅम्पला कशा प्रकारे चांगल्यात चांगलं काम करता येईल ते पाहतात. आपणही पत्रकार बंधू या आपल्या मीडिया मार्फत याला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन ह्या कॅम्पला जितकं जास्तीत जास्त सक्सेस देता येईल तो द्यावा, म्हणजे हे कार्य अखंडितपणे पुढे चालू राहील. नमस्कार.
चांदमल मुनोत ट्रस्ट व सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपलं 16 व 17 जानेवारीला प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प हा आयोजित करण्यात आलेला आहे. हा 23वा प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प आहे.
मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो का आपण जास्तीत जास्त याची प्रसिद्धी करून व जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. 16 तारखेला आपण सकाळी बिगर काही खाता पिता पेशंटनी यावे व 16 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून आयुष बिल्डिंग, सिव्हिल हॉस्पिटलचा जो नवीन आयुष बिल्डिंग झालेला आहे, तिथं हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. व आपण सगळ्यांनी 16 तारखेला रजिस्ट्रेशन आहे, 3 तास सकाळी पहिली रजिस्ट्रेशन होणार. 17 तारखेला नवीन पेशंट घेता येत नाही, कारण 16 तारखेला जे पेशंट आलेले आहेत त्यांचे ऑपरेशन आपण 17ला मेजर ऑपरेशन असते ते 17ला करतो. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण 16 तारखेलाच यावं व जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घ्यावा, ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.